नमस्कार, मी सौ अर्चना नितीन सोंजे, भडगाव.
नमस्कार, मी सौ नीता संजय शिरोडे, भडगाव.
आज 8 मार्च 2025 जागतिक महिला दिन. जागतिक महिला दिनाच्या प्रथमतः सर्व त्रिवेणीच्या महिला माता भगिनींना खूप खूप शुभेच्छा. आज 8 मार्च जागतिक महिला दिनानिमित्त आज आपण एका कार्यरत महिलेची मुलाखत घेणार आहोत आणि त्या मुलाखतीत ती महिला आज घर संसार सर्व सांभाळून ब्युटी पार्लर चालवत आहे आणि ब्युटी पार्लर नुसते ब्युटी पार्लरच चालवत नाही, तर अनेक महिलांना सरकारी क्लास घेत आहे, अनेक गरीब महिलांना उपलब्ध करून देत आहे. गरीब महिलांकडनं वेळ आली तर ती पैसेही कमी करून आज तिचं ती श्रेय मिळवत आहे आणि त्या गरीब महिलांना एक पुढे उत्पन्नाचं साधन म्हणून खूप त्याचा उपयोग होत आहे. त्यामुळे अशा महिलेची आपण मुलाखत घेणं गरजेचं आहे आणि अशी महिला सर्वांसमोर येणं हेही गरजेचं आहे, म्हणून आज आपण तिची मुलाखत घेणार आहोत आणि आज ती महिला तिचा परिचय स्वतःच करून देईल. नमस्कार वर्षाताई.
नमस्कार वर्षाताई.
नमस्कार ताई. माझं नाव वर्षा प्रकाश सोंजे, माहेर माझं अमळनेर, सासर माझं भडगाव. सर्वात प्रथम त्रिवेणीच्या सर्व महिलांना जागतिक महिला दिनाच्या हार्दिक शुभेच्छा.
तुम्हाला ब्युटी पार्लरची कल्पना केव्हापासून सुचली?
मला पार्लरची आवड लहानपणापासूनच होती. त्याच्यात 10वीनंतर मी ITIचा डिप्लोमा कोर्स केला. त्याच्यामध्ये पार्लरचंच ट्रेड मिळालं मला, हेअर अँड स्किन केअर. त्याच्यामध्ये मी 2 वर्षाचं पूर्ण शिक्षण घेतलं आणि ते अजूनपर्यंत मी त्याच्यामध्ये करते सगळं.
तुम्ही आता तुमचं लग्न झालं, तुमचं हे घर संसार सर्व सांभाळून ब्युटी पार्लरची प्रगती कशी करत आहात?
मला लग्न झालं त्याच्यानंतर 4-5 महिन्यानंतर मी माझ्या सासऱ्यांना सांगितलं. सासऱ्यांनी छान प्रकारे माझं पार्लरचं सगळं फर्निचर वगैरे करून दिलं. पहिला प्रथम प्रथम वाटायचं की भडगावे खेडगावे काय कसं करायचं काय करायचं. पहिले थोडं थोडं नाही रिस्पॉन्स मिळाला, पण नंतर नंतर घरातल्यांनी जशी मला प्रोत्साहन केलं तशी मला चांगल्या प्रकारे एक उमेद आली आणि मी माझ्या पार्लरच्या ह्याच्यामध्ये पुढील कामात मला चांगली त्यांनी प्रोत्साहन केलं, त्याच्यामुळे मला पण छान प्रेरणा मिळाली. मग मी माझं काम चांगल्या पद्धतीने वाढवत राहिली. घर
आज तुमची ब्युटी पार्लरचं यश हे इतक्या उंचावर गेलंय, याचं श्रेय तुम्ही कोणाला द्याल?
माझ्या घरातले सासू सासरे, माझी मुलं मुली आणि माझे मिस्टर, त्यांचं मला खूप मोठी अशी साथ आहे की ज्याच्यामुळे मी करू शकते. आणि सर्वात जास्त श्रेय द्यायचं असेल त्या म्हणजे माझ्या सासूबाई. आज म्हणजे माझ्याकडे कुठलंही कस्टमर आलं की मी तिकडे हातातलं काम सोडून मी पार्लरमध्ये येते, पण त्या कधीच काही बोलणार नाही.
तुम्ही आता हे जे सरकारी क्लासेस घेतात त्या क्लासेसमध्ये 2 महिने मुलींना पूर्ण शिकवावं लागतं, त्यांचा दिवसभर क्लास घ्यावा लागतो आणि 2 महिन्यानंतर त्यांना सेमिनारला न्यावे लागते आणि म्हणजे ते सेमिनार मी असं ऐकलंय की ते भडगावमध्ये नसतं तर ते झोडगे येथे होतं.
हो.
मग तुम्हाला झोडग्याला जायचं राहिलं की तुम्ही सकाळपासून जातात, मग तुम्ही हे सर्व कसं सांभाळता?
मी जाते मुलींना घेऊन जोडग्याला. दिवस म्हणजे सकाळी आमचा तिथं एक्झाम पण असते आणि सेमिनार असतो तिथं. तर मग आमच्या या 2-3 आमच्या अशा अशा बस असतात, मुलींना मी घेऊन जाते. ज्यावेळेस मी जाते त्यावेळेस पूर्ण जबाबदारी घरातली आमच्या सासूबाई आहेत, त्या खूप छान आहेत. म्हणजे अगदी त्यांच्यामुळे मी आज ते इथपर्यंत आहे. आणि जे पण काही मला हे इतकं होतंय माझ्या पार्लरचं, तर आज त्यांची साथ आहे आणि माझ्या पतींची मदत, त्याच्यामुळे मी आज सगळं शक्य करते.
नमस्कार वर्षाताई, तुम्ही ही सरकारी क्लासेसची कल्पना तुम्हाला कशी सुचली?
नमस्कार. सरकारी क्लासेसची सुरुवात म्हणजे मला आपले समाजाचेच आहेत लीना धामणे मॅडम म्हणून झोडगेचे आहेत ते, त्यांनी मला त्यांच्या संस्थेचं नाव अन्नपूर्णा महिला एज्युकेशन, त्यांनी मला सांगितलं की अशी अशी सरकारी क्लासेस आहेत मॅडम, तर घ्याल का तुम्ही? मग मी पहिल्यांदा त्यांना विचारलं कशी आपली फी वगैरे, मग त्यांनी मला असं पुढचं सांगितलं. आणि ज्यावेळेस क्लासेस सुरू केले त्यावेळेस मी प्रॉस्पेक्ट वगैरे टाकायला सुरुवात केली. त्याची फी होती 1500 रुपये. त्याच्यात आम्ही गव्हर्नमेंटकडून आम्हाला 11 वस्तू मुलींना द्यायला किट मिळायची, मोफत किट आणि गव्हर्नमेंट सर्टिफिकेट. पण मग काही काही गावातल्या मला म्हणायच्या ब्युटिशियन की तुला काय परवडणार आहे 1500मध्ये, मुलींना 11 वस्तू पण द्यायच्या, सर्टिफिकेट पण द्यायचं, त्यांना 2 महिने शिकवायचे आणि उद्या उठून त्याच आपलं पार्लर त्या स्वतः चालू करतील, मग आपलं नुकसान होईल. पण मी तो विचार नाही केला, कारण की आज काही काही गरीब मुली अशा होत्या की त्यांना ते किट मिळाल्यानंतर त्यांनी त्याच्यामधनं त्यांना खूप छान असं हे त्यांना असं वाटायचं की बुवा आपण करू शकतोय बुवा असं.
थांबवून घे, थांबवून घे, थांबवून घे.
हे सरकारी क्लासेस घेतात याचा तुम्हाला प्रतिसाद कसा मिळाला?
प्रतिसाद म्हणजे आज माझ्या क्लासची फी आहे सरकारी क्लासची, म्हणजे स्टार्टिंगला ज्यावेळेस मी 2008 पासून हे क्लासची ज्यावेळेस सुरुवात केली त्यावेळेस क्लासची फी होती 1500 रुपये. 1500मध्ये मुलींना 11 वस्तू पण द्यायच्या गव्हर्नमेंटकडून आणि सर्टिफिकेट पण द्यायचं. मग ज्यावेळेस मी मुलींना सांगितलं की मुलींना तुम्हाला 11 वस्तू आणि गव्हर्नमेंटचं सर्टिफिकेट मिळणार आहे, तर मग भरपूर प्रमाणात माझ्याकडे पहिलीच बॅच माझी 30 मुलींची निघाली. त्याच्यात मला खूप छान प्रोत्साहन मिळालं आणि त्याच्यात मी ज्या 11 वस्तू दिल्या होत्या मुलींना, त्याच्यामुळे त्या घरी जाऊन त्यांना उत्पन्नाचं एक असं साधन तयार झालं आणि गरीब ज्या मुली होत्या त्यांना खूप असं प्रोत्साहन मिळालं त्याचं. आणि त्याच्यामुळे माझी पहिली बॅच 30 मुलींची झाली, दुसरी असं करत करत आज मी जवळजवळ माझी 18-19वी बॅच आहे.
तुम्हाला एवढ्या कमी पैशामध्ये क्लास घ्यायला परवडत होतं का?
परवडत तर नव्हतं, पण कसं जर आपण 1500 घेतोय, मुलींना 11 वस्तू मिळतात त्याच्यात, तर मी माझा फायदा नाही बघितला की आज ग्रामीण भाग आहे, ग्रामीण भागामध्ये जर आपण त्यांना दिलं त्यांना काहीतरी शिकायला मिळतंय आणि आपल्याला नुसतं पार्लर नाही की आपल्याला त्याच्या पुढच्या स्टेप पण आपल्याला त्यांच्या मुलींकडनं आपल्याला छान प्रोत्साहन मिळालं की आपल्यालाही वाटतं की त्यांच्यामुळे आपणही पुढे जाऊ शकतो बुवा असं. मी माझा स्वार्थ नाही बघितला त्याच्यात.
बरं वर्षाताई, आता तुम्हाला एक शेवटचा प्रश्न. तुम्ही ब्युटी पार्लर करून काही सामाजिक कार्य पण करतात का?
हो, करते. आज मी भडगाव येथील लाड शाक्य वाणी समाज महिला मंडळाची अध्यक्ष आहे आणि ते आता जानेवारीमध्ये मी झाले अध्यक्ष. त्याच्यानंतर आम्ही भोगीचा कार्यक्रम केला, नंतर हळदी कुंकवाचा कार्यक्रम केला. भोगीचा कार्यक्रम आमच्या महिलांचा खूप छान झाला. त्याच्यात माझ्या कार्यकारिणींनी मला खूप छान साथ दिली, म्हणून खूप सुंदर आमचा कार्यक्रम झाला. आणि आता 8 मार्चला आम्ही वन डे ट्रिप काढलेली आहे. त्याच्यातही महिलांनी खूप छान प्रकारे आम्हाला प्रतिसाद दिला. आणि त्याच्या व्यतिरिक्त आमच्या इथं ज्या कॉलनीत मी राहते, एकता महिला मंडळ, त्या एकता मंडळाची पण मी अध्यक्ष आहे. त्याच्यामध्ये आम्ही सर्व हिंदू धर्माचे सण साजरे करतो.
धन्यवाद वर्षाताई, आज तुम्ही तुमचा अमूल्य वेळ आमच्यासाठी खर्च केला, त्याबद्दल तुमचे खूप खूप आभार.
धन्यवाद अर्चनाताई, नीताताई, तुमचं मनापासून मी कौतुक करते आणि आभार जास्त मानायचे राहिले तर शशीमाई, तुमचं कौतुक करते मी आज की बुवा तुम्ही आज हजारो त्रिवेणीच्या महिलांपर्यंत मला पोहोचवलं, त्याच्यामुळे मी तुमचे मनापासून खूप खूप आभार मानते.
धन्यवाद वर्षाताई. आज तुम्हाला त्रिवेणी होळी जागरकडून एक छोटीशी भेट.
धन्यवाद शशीताई आणि धन्यवाद माझ्या सर्व त्रिवेणीच्या महिला.